Hello friends, मी सुप्रिया. पावसाची सुरुवात झालीच आहे. मस्त गरमागरम काहीतरी खावं वाटतं ना, तर करूया मूग भजी. अख्खे मुगाचा मी इथे वापर केला आहे. 4 ते 5 तास भिजवून त्यामध्ये 2 मिरची वाटून घेतली आहेत. भरपूर कांदा, कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट, जिरे, हळद, तिखट, हिंग, धने पावडर, चवीनुसार मीठ, भरपूर कढीपत्ता, सगळं मसाले घालून मिक्स करायचं. थोडंसं गरम तेल घालून सारण परत एकदा मिक्स करायचं आणि छान तेल गरम झाल्यावर गोल गोल आकाराची भजी तेलामध्ये सोडायची आणि खरपूस सोनेरी रंग येतपर्यंत मस्त डीप फ्राय करून घ्यायची. तुम्हाला हवी तशी सॉफ्ट किंवा अगदी कुरकुरीत तुम्ही आवडीप्रमाणे तळू शकता. तर इथे तयार झाली आहेत खमंग खुसखुशीत मूग भजी आणि मस्त गरमागरम चहा. हिरव्या चटणीसोबत, टोमॅटो सॉससोबत किंवा फक्त मिरचीसोबत मस्त बेत आहे. नक्की ट्राय करा. आतून अगदी सॉफ्ट, वरून कुरकुरीत, मस्त चमचमीत, एकदम टेस्टी मूगभजी ही बनतात. मूग पकोडेही याला म्हणतात. मी इथे अख्ख्या मुगाचा वापर केला आहे. तुम्ही हिरवी मुगाची डाळ किंवा पिवळी मुगाची डाळ याचा देखील वापर करू शकता. आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे, तर पावसाळ्यात नक्की एकदा तरी ट्राय करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching. चला तर मग नक्की करून बघा मूग भजी. Like, share and comment. Thank you.